नमस्कार. जनावरांसाठी इअर टॅगिंगचा शेवटचा आठवडा. राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने प्राण्यांना कानातील टॅग लावणे बंधनकारक केले आहे. टॅगिंग नसल्यास पशुपालकांना जनावरांची विक्री खरेदीसह वाहतूकही करता येणार नाही, तसेच मदतही मिळणार नाही. यांची अंमलबजावणी आता 1 जूनपासून होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पशुधनाचे इअर टॅगिंग करून घेण्याचे आवाहन पशुधन विभागाने केले आहे. केंद्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने राष्ट्रीय डिजिटल पशुधन अभियानाचा भाग म्हणून भारतीय पशुधन प्रणाली लागू केली आहे. ही प्रणाली पशुधनासाठी सर्व प्रकारचे टॅगिंग रेकॉर्ड करते. यात जन्म आणि मृत्यू नोंदणी, प्रतिबंधात्मक औषध, लसीकरण, वंध्यत्व उपचार, मालकी हक्क आणि जनावराच्या खरेदी विक्रीचे तपशील यासारख्या माहिती यातून उपलब्ध होईल. तर ज्या जनावराच्या कानाला टॅगिंग नाही, अशा जनावरासाठी राज्य आणि केंद्र शासनाकडून आर्थिक मदत मिळणार नाही. कारण नैसर्गिक आपत्ती, विजेचा झटका, प्राण्यांच्या हल्ल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या पशुधनासाठी मदत देण्यात येते. ती कानाला टॅग न लावल्यास मिळणार नाही. तसेच कानाला टॅगिंग नसेल तर त्या जनावरावर उपचारही करता येणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपल्याकडील पशुधनाचा इअर टॅगिंग करून घेणे आवश्यक आहे.